नमस्कार, मी डॉक्टर जयश्री आढाव. आज आपण जाणून घेणार आहोत मधुमेह आणि मधुमेहाबद्दलची लक्षणं. तर मधुमेह म्हणजे काय? तर रक्तातील वाढलेली अवाजवी साखर म्हणजेच मधुमेह होय. मधुमेहाचे मुख्य कारणं काय आहेत? तर अनुवंशिकता, लठ्ठपणा, ताणतणाव म्हणजेच रोजचा असलेला स्ट्रेस, व्यायामाचा अभाव, या व्यतिरिक्त अतिरिक्त कॅलरीयुक्त जे काही आपल्या अन्नपदार्थाचं सेवन आहे यामुळे मधुमेह होत असतो. मधुमेहाची लक्षणं काय आहेत? तर मधुमेहामध्ये मधुमेह व्यक्तीला सतत लघवी होणं किंवा सतत वारंवार तहान लागणे, यासोबतच पायाला मुंग्या येणे, जखम लवकर बरी न होणे आणि या व्यतिरिक्त काही लक्षणं अशी देखील असतात ज्यावेळेस व्यक्तीला सतत अशक्तपणा जाणवणे किंवा हातपाय गळून गेल्यासारखे होणे, हे अशी लक्षणं असू शकतात. असे लक्षणं असणाऱ्या रुग्णांनी मधुमेहाचे निदान करण्यासाठी दोन तपासण्या करणं खूप महत्त्वाचे आहे. एक म्हणजे उपाशी पोटीचे, ज्याला आपण फास्टिंग ब्लड शुगर म्हणतो, आणि दुसरी म्हणजे पोस्ट मील शुगर, म्हणजे जेवणानंतर दीड ते दोन तासांनी आपण जी शुगर करतो. ह्या दोन्ही शुगरमुळे त्याचे जे येणारे रिडिंग आहे त्यावर आपण मधुमेहाचं निदान करू शकतो. यासोबतच H B A one C म्हणजेच मागच्या तीन महिन्याचा शुगरचा रेकॉर्ड हा ही एक तपासणी उपलब्ध आहे. या तपासणीमध्ये आपण पुढे होणाऱ्या गुंतागुंतीचे व्यवस्थापन देखील व्यवस्थित करू शकतो. तर आता आपण जाणून घेतलेलं आहे की त्याचं निदान कसं करायचं आणि यासोबतच मधुमेह कोणाकोणाला होऊ शकतो. मधुमेह टाळण्यासाठी आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करणे. वजन कमी करण्यासाठी आपण नियमित व्यायाम करणे खूप महत्त्वाचे आहे. यासोबतच मैदा आणि मैदाशी रिलेटेड जे काही पदार्थ आहेत ते आपण टाळले पाहिजे. यासोबतच अति कॅलरीयुक्त पदार्थ हे देखील आपण टाळले पाहिजे. आणि यासोबतच काही लक्षणं आढळल्यास तुम्ही तुमच्या डॉक्टरांना भेटून योग्य ती तपासणी करणं आणि त्यावरती निदान करून पुढे उपचार घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद.